गणपती बाप्पाला रोज संध्याकाळी आपण आरती करून नैवेद्य दाखवतो आणि नैवेद्य हा खिरापतीचा असतो. आज आपण गणपतीच्या खिरापतींबद्दल माहिती घेणार आहोत बरं का. आता पहिल्यांदा नैवेद्य आणि खिरापत यातली थोडीशी जी माहिती मला आमच्या एका गुरुजींनी सांगितली ती मी तुम्हाला सांगते. पूर्ण ताट भरून जे दाखवतो तो नैवेद्य असतो आणि खिरापत जी आपण गणपतीला दाखवतो किंवा खिरापतीचा नैवेद्य दाखवतो तर बहुतेक संध्याकाळी जी आपण एकच खिरापत करतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो त्याला खिरापत असं म्हटलं जातं. आणि ही जी खिरापत असते ही आलेल्या सगळ्यांना वाटली जाते. नैवेद्य जो असतो तो आपण देवाला दाखवतो आणि मग त्याचं ग्रहण त्यावेळेला घरामध्ये जे सगळेजण असतील ते ग्रहण केले जातात. ज्यावेळेला मी या चॅनलबद्दल किंवा पुस्तकाबद्दल वाचन करत होते त्यावेळेला एका ग्रंथामध्ये गणपतीला नैवेद्य कुठल्या दिवशी कुठला दाखवावा ह्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. एवढं जरी आपण बघितलं नाही तरी गणपतीला कुठली खिरापत दाखवावी त्याचं आपण आज माहिती घेऊयात. गणपतीला काय काय आवडतं तर गणपतीला गुळखोबरं खूप आवडतं. मग गुळखोबरं म्हणजे नुसतं खोबरं घेऊन त्यावर गूळ ठेवून त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. ओलं खोबरं गूळ एकत्र करून त्याचं सारण तयार करून, त्याला सारण म्हणते मी कारण आपण मोदकात भरतो म्हणून, त्या पद्धतीने खिरापत केली तरीसुद्धा चालू शकतं. सुकं खोबरं किसून भाजून त्याच्यामध्ये पिठी साखर, चारोळ्या, आपल्याला हवं असेल तर त्याच्यामध्ये खसखस घालून तीसुद्धा खिरापत आपण गणपती बाप्पाला दाखवू शकतो. पंचखाद्याचा नैवेद्य म्हणजे काय की खपासून सुरू होणारे जे पदार्थ आहेत ते सगळे एकत्र करायचे आणि त्या पंचखाद्याचा नैवेद्यसुद्धा आपण गणपती बाप्पाला दाखवू शकतो. मग ते पंचखाद्य कुठले? खसखस, किसमिस, खोबरं, खडीसाखर आणि खारीक किंवा खजूर हेच 5 गोष्टी असतात. खारकेची पूड घातली तरी चालू शकते, खारीक कापून घातली तरीसुद्धा चालू शकते, खडीसाखर तशीच घातली तरी चालू शकते, जाडसर बारीक करून घातली तरीसुद्धा चालू शकते. या पद्धतीने आपण पंचखाद्याचा नैवेद्यसुद्धा आपल्या गणपती बाप्पाला दाखवू शकतो. याशिवाय नुसते काजू, नुसते बदाम याचासुद्धा नुसते काजू, नुसते बदाम याचाही आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतो. फळांमध्ये गणपती बाप्पाला केळ आणि डाळिंब हे दोन फळं प्रिय आहेत, त्यामुळे ह्याचाही खिरापत म्हणून आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवू शकतो. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाला ह्याशिवाय घारगे आपण भोपळ्याचं करतो की नाही, ते घारगे, काकडीचे घारगे करतात, ओल्या खोबऱ्याचे घारगे करतात, याचासुद्धा नैवेद्य दाखवता येतो. नंतर पायस म्हणजे खीर याचाही नैवेद्य आपण गणपती बाप्पाला दाखवू शकतो. नंतर बेसनाचा लाडू आहे, रव्याचे लाडू आहेत. तसे लाडवाचं सारण करायचं आणि मोदकाचा साचा मिळतो त्याच्यातनं घालून त्याचे 21 मोदक केले तरीसुद्धा चालू शकतात. शिवाय आपण मोदक किती प्रकारचे करतो, आपण उकडीचे मोदक करतो, तळणीचे मोदक करतो. अरे हो, सांगायचं राहिलं, गणपती बाप्पाला तळणीचे मोदकसुद्धा खूप आवडतात बरं का. म्हणून गणपती बाप्पा ज्यावेळेला बसतो की नाही त्यावेळेला 21 मोदकाचा तर आपण नैवेद्य दाखवतो, परंतु माझ्या माहेरी 21 मोदकाचा नैवेद्य दाखवून शिवाय 10 किंवा 11 मोदकांचा वेगळा नैवेद्य दाखवून तो सत्पात्री दान करावा असंही माझी आजी सांगत होती आणि आम्ही करतही होतो बरं का. नुसत्या पुऱ्यांची सुद्धा आपण खिरापत करू शकतो. आणि ह्या ज्या खिरापती मी आत्ता तुम्हाला सांगितलेल्या आहेत या आपण सगळ्या आधी करून ठेवू शकतो. जरी खिरापती या आपण करून ठेवल्या आणि रोज एक एक खिरापतीचा संध्याकाळी नैवेद्य दाखवला तरी चालतो. हे नैवेद्य जरी तुम्हाला रोजचं जेवण करून देवाला सकाळी नैवेद्य दाखवणं जमत नसेल तरी हे सुद्धा आपण खिरापती किंवा हे नैवेद्यसुद्धा आपण दाखवू शकतो. ज्या दिवशी गणपती बाप्पा आपण बसवतो त्या दिवशीसुद्धा मोदकाचा आपण नैवेद्य दाखवतो. सागरसंगीत जेवण करून आपल्याला नैवेद्य दाखवता आला तरी चालतो. अगदी साधं रोजचं जे जेवण आपण जेवतो, पोळी, साधं वरण, भात, आमटी, भाजी, एखादी चटणी, एखादी कोशिंबीर, एवढ्याचा जरी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. अगदी रोज गोड केलं पाहिजे असा हा गणपती बाप्पाचा अट्टहास नसतो आणि आपण तो नाही केला तरीसुद्धा चालू शकतो. मुख्य मला सांगण्याचा हेतू हाच आहे की सगळ्यांनी अतिशय आनंदात कुठल्याही तऱ्हेचं टेन्शन न घेता घाबरून असं गणपती बाप्पाच्या नैवेद्याचं टेन्शन अजिबात घेऊ नये. जे तुम्हाला जमेल, जे शक्य होईल ते आपण गणपती बाप्पाला अर्पण करावं. तो विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तो नक्कीच आपल्या विघ्नाचं हरण करेल आणि आपल्या पाठीशी उभं राहील आणि मुख्य म्हणजे आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि जे काही तुमच्या मनात असेल ते सगळ्या गोष्टी पूर्ण हो आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्यांना सुख, समृद्धी, आरोग्य लाभो. त्याचप्रमाणे आपले जे सैनिक आहे, आपल्या संरक्षणाकरता जे जे मंडळी काम करतात त्यांचं आयुष्य सुख, शांती आणि समाधानाचं जावो, हीच ईश्वरचरणी आणि गणेशचरणी प्रार्थना. धन्यवाद.